नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे थंडीची चाहूल लागलेली होती, मात्र आता थंडी कमी झालेली आहे. चक्रीवादळाचा इफेक्ट राज्याच्या विविध भागावर पडण्याची शक्यता आहे. विविध भागावर इफेक्ट पडतसुद्धा आहे. बऱ्याच भागात जे ढगाळ परिस्थिती आहे, तर बऱ्याच भागात जे आता हवामानात बदल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज जर बघितलं तर ज्या राज्याच्या विविध भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे, बऱ्याच भागात जे पावसाची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर जालना, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, नांदेड, यवतमाळच्या काही भाग, यानंतर जळगावचा काही भाग, यानंतर बघितलं तर जे परभणीच्या काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. बहुतांश महाराष्ट्रामध्ये जे या ठिकाणी आपल्याला ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. तर बहुतांश महाराष्ट्रामध्ये आपल्याला आता थोडं ऊन पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये थंडी कमी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आता जे उकाडा वाढण्याची शक्यता आहे. विविध भागामध्ये जे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्याच्या विविध भागामध्ये जे आपल्याला हवामान सध्या बदललेले आहे, त्यामुळे जे आहे पुढील 2 ते 3 दिवस काळजी घ्या. सध्या आता सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढलेलं आहे.